नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बाबुराव क्षेत्रे पाटील यांची शिवसेना बांधकाम कामगार सेनेच्या पुणे शहर अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. गेल्या पंधरा वर्षांपासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे, विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रामध्ये पदभूषवणाऱ्या श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांनी पत्रकारिता क्षेत्रामध्ये AADESH JANATECHA साप्ताहिकाचे संपादक आहेत. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष ते असून ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशनचे महाराष्ट्र संघटक आहेत. छावा क्रांतीवीर सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून ते काम करीत आहेत. असे विविध सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या, अन्याय व अत्याचार भ्रष्टाचार विरोधात लढणाऱ्या श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांची शिवसेना कामगार सेनेच्या पुणे जिल्हा व शहराध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गणेश घाडगे, माहिती अधिकार महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, श्री सागर हेंगे श्री सागर हंगे, शिवसेना बांधकाम कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष, श्री सचिन खंडागळे, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे पुणे जिल्हाध्यक्ष, श्रीकृष्ण जाधव, AADESH JANATECHA साप्ताहिकाच्या उपसंपादक महेश शर्मा, पुणे शहर अध्यक्ष, श्री सागर आवताडे, श्री बाळा वाघमारे, श्री संतोष शितोळे, ग्रामीण विभाग अध्यक्ष, श्री योगेश भोसले, शिरूर तालुका अध्यक्ष, श्री संजय खुडे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आणि इतर सर्व मान्यवर उपस्थित होते.